माझे नाव सुजाता रमेश पाटील, राहणार पाषाण, पुणे. मी आधी 5 मिनिटसुद्धा चालू शकत नव्हती, आता मला 10 मिनिटे चालता येतं. आधी मी फक्त 2 फेऱ्या मारू शकत होती, आता मी 15 फेऱ्या आज मारल्या. मला डावा पाय माझा खूप दुखत होता, तर इथे आल्यानंतर पंचकर्म व मेडिसिन, फिजिओथेरपी केल्यानंतर मला आता चांगल्यापैकी चालता येऊ लागलं. तसंच माझी शुगर फास्टिंगची जवळजवळ 150 160 असायची, तर आज ती 105 आली. तर मला Madhavbaug खोपोली इथे आल्यानंतर बराचसा मला माझ्या तब्येतीमध्ये मला सुधारणा दिसून आली. माझी स्वतःची बायपास सर्जरी झालेली आहे, तरीसुद्धा मला छातीत दुखत होतं, परंतु इथल्या औषधोपचाराने मला बरंच चांगलं वाटू लागलं आहे, फ्रेश वाटायला लागलं. इथल्या वातावरणात राहिल्यामुळे मला बरंचसं मानसिक संतुलन चांगलं झालं माझं, मला समाधान वाटलं. अशा प्रकारे माझा 7 दिवसाचा प्रवास माधवबागमध्ये झालेला आहे. माझं वजन मी आली त्या दिवशी 72 होतं, आता 69 झालेलं आहे. याच्यानंतरसुद्धा वजन कमी होईल अशी मी अपेक्षा ठेवते.
डॉक्टर स्टाफ कसे वाटतं?
हां,
सर्व्हिस कशी आहे?
इथले डॉक्टरांचं व्यवस्थित मार्गदर्शन त्यांनी दिलं. तसंच पंचकर्मच्या सुद्धा ज्या लेडीज आहेत त्यासुद्धा मोठ्या वहिनीप्रमाणे आपलं सगळं करत असतात. इथे आल्यानंतर मला माझं माहेर आहे असं मला वाटायला लागलं. सगळं काही समाधानकारक असं होतं. 7 दिवस राहिल्यानंतर मला म्हणजे पैशांपेक्षा मला समाधान मिळालेलं आहे.
येत जातात.